यंदाही Kolhapur जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते. शिवाय काही ठिकाणी भूस्खलनाचा धोका उद्भवण्याची शक्यता आहे. अशा आपत्तींचा सामना करण्यासाठी तसंच जलद गतीनं मदत आणि बचाव कार्य होण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वसमावेशक आणि प्रभावी आराखडा तयार करा, अशा सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. आपत्ती काळात आवश्यक असलेल्या साहित्य वितरण कार्यक्रमात ते बोलत होते.
आपत्तीच्या काळात मदतीसाठी धावून येणाऱ्या आपदा सखी आणि आपदा मित्रांना आपत्ती व्यवस्थापन साहित्य वितरित करण्यात आलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. प्रारंभी वीर माता आणि वीर पत्नींना शासकीय जमीन वाटप आदेशाचं वितरण झालं. गेल्या काही वर्षात Kolhapur जिल्ह्यात गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली होती. कमी काळात प्रचंड पाऊस होत असल्यानं महापुराचं संकट दरवर्षी भेडसावतंय. अशावेळी पूरग्रस्त नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यासाठी आपदा सखी आणि आपदा मित्र झोकून देऊन काम करतात. त्यांचं धाडस, समर्पण आणि मदतीची भावना अनमोल आहे, असं नामदार आबिटकर म्हणाले. जिल्हा प्रशासनानं आपत्ती व्यवस्थापनाचा सूक्ष्म आणि सर्वसमावेशक आराखडा तयार करावा. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून हा आराखडा मंजूर करून घेऊ, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. पूर परिस्थितीमध्ये नदी काठावरील नागरिकांना वेळोवेळी सतर्कतेच्या सूचना द्याव्यात, जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी तातडीचे उपाय करावेत, असे निर्देशही पालकमंत्र्यांनी दिले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ उपस्थित होते.